नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत the wild unknown pocket archetype by Kim Krans यांच्या डेकमधून the animal हे कार्ड आणि त्याचे सखोल अर्थ, त्याची प्रकाश आणि सावली बाजू, त्याचा इमेजरीचा अर्थ आणि हे कार्ड तुम्हाला काय संदेश देते, याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे हे आपण बघणार आहोत. The animal हे कार्ड तुमच्या मूळ प्रवृत्ती, सहज ज्ञान म्हणजेच इन्स्टिंक्ट्स आणि नैसर्गिक शक्तीचे प्रतिनिधित्व करते. हे आपल्यातील मूलभूत प्रेरणा आणि जगण्याची इच्छा आणि आपल्या शारीरिक अंतर्ज्ञानी ज्ञानाकडे लक्ष वेधते. तुम्ही कितीही आध्यात्मिक किंवा बौद्धिक असला तरी तुमच्यातील प्राण्याची wild बाजू तुमच्या अस्तित्वाचा महत्त्वाचा भाग आहे. तर आता आपण बघणार आहोत या कार्डाची प्रतिमा आणि त्यातली चिन्हाचा अर्थ. तर यामध्ये आपण बघू शकतो प्राण्याचे डोळे, एका प्राण्याचे डोळे बघू शकतो आणि फुलांनी आणि वनस्पतींनी वेढलेला एक चेहरा बघू शकतो, गडद छटा आणि रेखाटन शैली बघू शकतो. तर प्राण्याचे डोळे हे खोल अंतर्ज्ञानाचे प्रतीक आहे. सहज ज्ञान, भान आणि अंतःप्रेरणावर विश्वास ठेवण्याची गरज हे कार्ड सुचवते. फुलांनी आणि वनस्पतींनी वेढलेला चेहरा हा नैसर्गिक जगाशी जोडणी, कनेक्शन आणि संतुलित राहण्याची गरज दर्शवतो. गडद छटा आणि रेखाटन शैली हे गूढ आणि अनभिज्ञ ऊर्जा दर्शवते, जी आपल्याला मूलभूत गरजांशी संबंधित असते. आता आपण बघणार आहोत प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड सरळ निघते तेव्हा याला म्हणतात प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट किंवा याला म्हणतात अपराईट. तर हे काय दर्शवते? तुमच्या अंतर्ज्ञानावर आणि मूलभूत प्रेरणांवर विश्वास ठेवा. आत्मसन्मान आणि आत्मसुरक्षेसाठी सत्वशीलपणे कृती करा. नैसर्गिक जगाशी आणि स्वतःच्या शरीराशी एकरूप व्हा. अधिक ग्राउंडेड, मजबूत आणि स्थिर व्हा. तर आता आपण बघणार आहोत सावली बाजू काय म्हणते. म्हणजे जेव्हा हे कार्ड उलटे येते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? असंयमित वर्तन किंवा आक्रमक प्रतिक्रिया, भीतीच्या किंवा असुरक्षिततेच्या आधारावर निर्णय घेणे, मूलभूत गरजा दडपणे किंवा त्यांना नाकारणे, ताबा सुटल्यासारखे वागणे किंवा अनियंत्रित भावना येणे हे सावली बाजू दर्शवते. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या जीवनातील संदर्भ. जेव्हा हे कार्ड तुमच्यासाठी येते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? जर तुम्ही सध्या गोंधळात असाल आणि निर्णय घेण्यास कठीण जात असेल तर हे कार्ड तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवण्यास सांगते. शंका किंवा भीती न ठेवता तुमच्या मूळ प्रेरणांवर कृती करा. हे तुम्हाला तुमच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक गरजांकडे अधिक संवेदनशीलपणे राहण्याचा संदेश देते.
तर हे कार्ड आपल्याला काय संदेश देते? The animal card सांगते की स्वतःच्या नैसर्गिक प्रेरणांवर विश्वास ठेवा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, तुमच्यातील गूढ आणि मूलभूत ऊर्जा स्वीकारा, पण त्यावर सजगपणे नियंत्रण सुद्धा ठेवा. स्वतःला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या संतुलित ठेवा. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा आणि हे विश्लेषण जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.